19 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रातील भागांमध्ये मोठ्या अतिवृष्टीला सुरुवात होणार आहे. मोठा पाऊस राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये या तारखांच्या दरम्यान होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात 19 ते 25 सप्टेंबर दरम्यान सर्वाधिक पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सुरुवातीला 19 सप्टेंबरचा म्हणजेच शुक्रवारचा अंदाज पाहिला असता यामध्ये आपल्याला मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात जोरदार पाऊस असेल, तर नांदेड, हिंगोली, परभणीच्या भागात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह 19 तारखेला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. कोकणात देखील मागच्या काही तासांपासून मोठा पाऊस चालू आहे. मात्र 19 ते 25 सप्टेंबर दरम्यान कोकणाच्या काही भागात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्टा या परिसरामध्ये मोठा पाऊस आपल्याला 19 ते 25 सप्टेंबर दरम्यान पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला या तारखांच्या दरम्यान सर्वत्र परिसरात पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचा झाला तर विदर्भात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 19 ते 25 सप्टेंबर दरम्यान झालेला पाहायला मिळेल. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या बहुतांश भागांमध्ये या दरम्यान पाऊस होईल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता सर्वत्र पाऊस आपल्याला 20 तारखेला देखील कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात देखील पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर 21 तारखेला राज्यात फक्त आपल्याला विदर्भात पाऊस उघडीप घेतलेला पाहायला मिळेल. उर्वरित महाराष्ट्रात मात्र मध्यम ते जोरदार पाऊस असेल. 21 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचे वातावरण कायम राहील. 22 आणि 23चा अंदाज पाहिला असता आपण या ठिकाणी पाहू शकता 23 तारखेला राज्यातील पावसाचा जोर सर्वत्र वाढणार आहे. फक्त विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रात मोठा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.